नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना karjmafi ही आता लवकरच देण्यात येणार आहे. त्या संदर्भात शासनाने सकारात्मक पावले टाकलेली आहेत आणि युद्ध पातळीवर काम सुरू झालेले आहे. karjmafiचा डेटा 2 दिवसात अपलोड करण्याच्या सूचना बँकांना दिलेल्या आहेत. त्या संदर्भात काय माहिती आहे ती सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सेवा सहकारी संस्थांमार्फत वितरित करण्यात आलेल्या कर्जाच्या थकीत खात्यांविषयी माहिती संकलनाचे काम युद्धस्तरावर सुरू आहे. यासाठी रविवारी सुट्टीच्या दिवशीसुद्धा बँकांच्या शाखा, विकास संस्था तसेच सहकारी विभागाचे कार्यालय सुरू ठेवण्यात आले आहे. 2 दिवसात सर्व माहिती पोर्टलवर बँकांना अपलोड करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. शेतकरी कर्ज निवारण योजनेसाठी ॲक्शन मोडवर काम सुरू झालेले आहे. त्यामुळे लवकर शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्यातील सेवा सहकारी संस्थांमध्ये 1,32,119 थकीत शेतकरी सभासद आहेत. त्यांच्यावर 775 कोटी रुपयाची मुद्दल आणि तब्बल 640 कोटी रुपयाचे व्याज आहे. ही जी आकडेवारी आहे ती यवतमाळ जिल्ह्यातील आहे. या पद्धतीने इतर जिल्ह्यात सुद्धा युद्ध पातळीवर काम सुरू आहे. शासनाकडून भविष्यात karjmafi जाहीर झाल्यास लाभ मिळण्यासाठी आधार व फार्मर ID अनिवार्य असणार असल्याचे स्पष्ट संकेत प्रशासनाने दिले आहेत. मात्र ग्रामीण भागात अद्यापही अनेक शेतकरी आवश्यक कागदपत्रे देण्यास उदासीन असल्याचे चित्र आहे. काही ठिकाणी माहिती अभावी तर काही ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे ही प्रक्रिया रखडलेली आहे. परिणामी सेवा सहकारी संस्थांवर माहिती संकलनाचा ताण वाढला असून वारंवार सूचना देऊनही अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याची खंत संस्था प्रतिनिधींनी व्यक्त केली आहे. जर वेळेत माहिती संकलित झाली नाही तर गरजू शेतकऱ्यांना karjmafiपासून वंचित राहावे लागू शकते. त्यामुळे प्रशासन, सहकारी संस्था व बँकेकडे शेतकऱ्यांनी आधार क्रमांक द्यावे असे आवाहन करण्यात येत आहे. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात थकीत कर्जाची सद्यस्थिती अशा पद्धतीची आहे की एकूण थकीत शेतकरी आहेत 1,32,119, थकीत मुद्दल रक्कम आहे 775 कोटी, थकीत व्याज आहे 640 कोटी. प्रमुख अडचण आहे ती आधार नंबरची अपूर्ण माहिती. नानासाहेब चव्हाण, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी सांगितले आहे की ज्या थकीत कर्जदार शेतकरी सभासदांनी अद्यापही त्यांचे आधार कार्ड, फार्मर ID व इतर आवश्यक माहिती सहकारी संस्था, बँक शाखेला दिलेली नाही, अशा शेतकऱ्यांनी तातडीने ही माहिती द्यावी. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला आधार कार्ड आणि फार्मर ID हे 2 कागदपत्रे आवश्यक लागणार आहे, तरच तुमचे कर्ज माफ होऊ शकणार आहे. त्यासाठी तुमच्या बँक शाखेला, सहकारी संस्था असतील त्यांना भेट देऊन तुमचं आधार कार्ड आणि फार्मर ID number त्या ठिकाणी देणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकरी karjmafi संदर्भात महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.